मित्र हो, राजकीय बातम्या देताना अनेकदा आपल्याला विश्वसनीय सूत्रांचा हवाला द्यावा लागतो आणि या विश्वसनीय सूत्रांबद्दल सध्या अनेक चर्चा केल्या जात आहेत किंवा त्यांच्याबद्दल अनेक मीम्स येत आहेत. पण याही परिस्थितीमध्ये जर आपल्याला राजकीय बातमी हवी असेल तर ती त्या त्या पक्षातल्या, त्या त्या संघटनेतल्या, त्या त्या गटातल्या काही मंडळीकडूनच ती बातमी येत असते. आणि अशाच आलेल्या बातम्या किंवा काही नेत्यांनी प्रत्यक्षात आपल्याला सांगितलेल्या बातम्या या आपण आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आम्ही. अशाच माहितीच्या आधारे narayan rane कुटुंबाशी संबंधित दोन बातम्या आपण दिलेल्या होत्या आणि त्यातली पहिली बातमी होती तेवीस मार्चला की लोकसभेचं तिकीट हे narayan rane यांनाच मिळणार sindhudurg आणि रत्नागिरी या लोकसभेच्या मतदारसंघातून. त्यावेळेला प्रबळ दावेदार जे होते ते दोन होते, एक तर किरण सामंत होते आणि दुसरे प्रमोद जठार होते. पण या दोघांनाही तिकीट मिळणार नाही अशी बातमी आपण अगदी ठासून सांगितली होती आणि ती बातमी जशीच्या तशी खरी ठरली. अकरा दिवसापूर्वी आपण असं म्हटलं होतं की राणेंच्या हाती सेनेचा भगवा येणार आणि ती बातमी देखील खरी ठरते. या नवरात्र उत्सवात किंवा दसऱ्याच्या दिवशी या बातमीला मूर्त स्वरूप येणार आहे. काय होणार आहे नेमकं हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या अनेक दिवसांमध्ये किंवा गेल्या काही आपल्या या वाटचालीमध्ये गेल्या काही काळातल्या आपण अनेक बातम्या दिल्या. मग त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या संदर्भातल्या होत्या, त्या राजकीय संदर्भातल्या होत्या, त्या राजकीय नेत्यांच्या एकूणच वाटचालीबद्दलच्या होत्या. पण या बातम्या जशाच्या तशा खऱ्या ठरतायत हे तुमचं प्रेम आहे आणि या तुमच्या प्रेमाच्या ऊर्जेवर आपण जे काही काम करतोय किंवा जे काही कष्ट करतोय त्याला एक पोचपावती मिळते. अशा गोष्टी आपल्याला घडताना दिसत आहेत. आणि त्यातला एक उल्लेख होता तो म्हणजे किरण सामंत यांना तिकीट मिळणार असं सगळेच म्हणत होते, पण narayan rane यांना तिकीट मिळेल आणि ते लोकसभेत पोहोचतील असं आपण सांगितलं होतं. आणि त्यानंतरचं जे काही राजकारण आहे ते आपण पाहिलं लोकसभेच्या दरम्यान आणि ती बातमी जशीच्या तशी खरी ठरली. कारण त्यावेळेला या तिकिटासाठी खूप मोठी रस्सीखेच सुरू होती. किरण सामंत, उदय सामंत या सामंत बंधूंनी आपलं वजन लावलं होतं डावावर, पण ते काही फारसं फलदायी ठरू शकलं नाही त्यावेळेला आणि किरण सामंत हे दुखावले होते, नाराज झाले होते. आता आपण अकरा दिवसापूर्वी असं म्हटलं होतं की राणेंच्या हाती सेनेचा भगवा येईल. मित्र हो, नुकतेच केंद्रीय गृहमंत्री amit shah हे मुंबईत येऊन गेले. या मुंबईतल्या भेटीमध्ये ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे की kudal आणि malvan हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तिथून डॉक्टर nilesh rane जे माजी खासदार आहेत त्यांना भाजपचं तिकीट मिळणार नाही. कारण एकाच कुटुंबामध्ये तीन पदं किंवा एकाच कुटुंबामध्ये तीन तिकीटं, एकाच कुटुंबामध्ये तीन लोकांना संधी हे काही आता भाजपला परवडणारं नाहीये. कारण जरी भाजप तसा राजकीय दृष्ट्या अडचणीचा असला तरी तो आणखी संकटाच्या खाईत जाऊ नये याची काळजी amit shah यांनी घेतलेली आहे. आणि त्यामुळे या मुंबईतल्या भेटीमध्ये मग nilesh rane यांना शिवसेनेत जाण्यासंदर्भातला हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला आहे. आणि काल म्हणजे गांधी जयंतीच्या दिवशी narayan rane यांनी वर्षावर मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीनंतर उदय सामंत किंवा कोकणातले जे शिवसेनेचे नेते आहेत यांच्या बरोबर मुख्यमंत्र्यांनी औपचारिक चर्चा केलेली आहे. पितृपक्ष सुरू होता, आता तो संपलेला आहे, नवरात्रीचे घट बसलेले आहेत आणि ही घटस्थापना झाल्यानंतर या नऊ दिवसात किंवा आपल्याला जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये डॉक्टर nilesh rane यांचा शिवसेनेमध्ये म्हणजेच एकनाथ शिंदेच्या हातातल्या भगव्याच्या खाली प्रवेश होणार. आता हा एक निर्णय आहे किंवा ही एक गोष्ट असेल, पण यातून अनेक पक्षी मारले जाणार आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर काय आहे की हा जो संपूर्ण कोकणी किनारपट्टीचा जो पट्टा आहे तिथे एकनाथ शिंदेकडे तितका जबरदस्त असा नेता नाहीये. केसरकर यांची प्रकृती आणि प्रवृत्ती वेगळी आहे, उदय सामंत यांची राजकारणाची धाटणी वेगळी आहे आणि त्यांचं शक्तिस्थान वेगळं आहे. पण इथे जर पक्ष वाढवायचा असेल, पक्ष तळागाळापर्यंत रुजवायचा असेल आणि eknath shinde यांच्या नावाचा डंका पेटायचा असेल तर तिथे nilesh rane यांचा जो काही पर्याय समोर आलेला आहे हा एक उत्तम पर्याय हा राणेंच्या या माध्यमातून शिंदेसाठी ठरू शकतो. आता इथे vaibhav naik हे दोन वेळा विजयी झालेले उमेदवार आहेत, ते हॅट्रिकच्या वाटेवर आहेत आणि आजही ही लढत म्हणजे एका बाजूला झुकणारी नाहीये हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ kudal आणि या भागामध्ये vaibhav naik यांचं प्राबल्य आहे, तर malvan पट्ट्यामध्ये nilesh rane यांचं प्राबल्य आहे आणि त्यामुळे जो सर्वाधिक स्कोर करावा लागतो तो कोण कुठे करणार हा त्यातला एक महत्वाचा मुद्दा आहे. आता या भागामध्ये जितका म्हणावा तितका दर्जेदार उमेदवार हा एकनाथ शिंदेकडे नव्हता. पण आता झालंय असं की मुंबईतला म्हणजे कल्याणमधला डोंबिवली आणि कल्याण हा जो लोकसभेचा मतदारसंघ आहे तिथे sindhudurg चे पालकमंत्री असलेले रवींद्र चव्हाण हे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना म्हणजे एकूणच शिंदेशाहीला जसे जमतील तसे चिमटे काढत असतात. पण आता श्रीकांत शिंदे यांची मदतही रवींद्र चव्हाण यांना लागणार आहे, कारण ही विधानसभा ही खूपच काटेकी टक्करवाली निवडणूक असणार आहे. आणि त्याच वेळेला रवींद्र चव्हाण हे संपूर्ण kokan किनारपट्टीवर जो काही आपला गड एक अभेद्य पद्धतीत बनवण्याचा प्रयत्न करतायत, त्यामध्ये nilesh rane हे काही काळ काही वेळा दुखावलेले. मग अशा वेळेला त्यांना जे काही राजकारण करायचंय किंवा जेही करायचंय ते अगदी मुक्त हस्ते, मुक्त कंठे आणि मुक्तपणे करता येत नाहीये. ही nilesh rane यांची अडचण आहे. आता याच्यातून दुसरी गोष्ट काय होणार आहे की जर समजा तिथून ते जिंकून आले तर तो एक आमदार म्हणून नाही तर एक एकनाथ शिंदेचा विश्वसनीय माणूस म्हणून ते या भागातलं राजकारण करू शकतील. आणि जर समजा सत्ता आली तर सत्तेमध्ये मानाचं पानही त्यांना मिळू शकतं. जे जर ते भाजपमधून जरी आमदार झाले तरी त्यांना मंत्री किंवा फार मोठी स्वप्न ही पाहता येणार नाहीये आणि त्यामुळे शिंदेचा मार्ग हा त्यांच्यासाठी एक चांगला मार्ग ठरू शकतो. आता याच्यात रवींद्र चव्हाण हे जरी एकनाथ शिंदेच्या महासत्तांतराच्या वेळी त्यांच्या मदतीला होते तरी ते देवेंद्र फडणवीस यांच्या शिफारशीनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसारच होते. रवींद्र चव्हाण आणि शिंदे यांचं कधीही सख्य जमू शकत नाही. ते अत्यंत कोल्ड वॉर हे चालूच राहणार आहे. याचं कारण काय तर जो संपूर्ण ठाणे जिल्हा आहे या ठाणे जिल्ह्यावर eknath shinde यांची पकड आहे हे आता स्पष्ट झालेले आहे. ही पकड जितकी होईल त्या माध्यमातून आणि जितकी होईल त्या स्वरूपात आपल्याला मिळवावी लागणार आहे किंवा आपल्याला ती मिळवायची आहे, हा रवींद्र चव्हाण यांचा प्रयत्न आहे. पण रवींद्र चव्हाण यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यातल्या अडचणींमध्ये रवींद्र चव्हाण हे संसदीय यश मिळवत आहेत, पण त्या संसदीय यशाची व्याप्ती ही महानगरपालिका काबीज करणं किंवा नगर परिषदा काबीज करणं इतकी अजून मोठी झालेली नाहीये आणि तोच प्रयत्न रवींद्र चव्हाणांना करायचा आहे. त्यांचा हा प्रयत्न आधी थेट ते पालकमंत्री असलेल्या कोकणातच हाणून पाडण्याचा एक डाव शिंदेंनी टाकलेला आहे आणि तो डाव म्हणजेच nilesh rane यांना शिवसेनेत घेणं आणि तिथून त्यांना ऍक्टिव्हेट करून ह्या kokan किनारपट्टीवर शिंदेशाहीचा नव्या स्वरूपात उदय करणं असा हा एकूणच कार्यक्रम आहे. आता याला amit shah यांनी परवानगी दिलेली आहे आणि त्याच वेळेला अमित शहांनी परवानगी देताना राणेंना असं म्हटलेलं आहे की तुम्ही शिंदेंना विचारा, ते जर घेत असतील तर पक्षाची परवानगी आहे. आणि त्यामुळे जेव्हा अमित शहांची परवानगी आहे त्यावेळेला शिंदेंनी पण आपल्या शिवसेनेची कवाडं उघडलेली आहेत. आता हे सगळं होत असताना रवींद्र चव्हाण हे शांत बसतील का?
तर ते नाही. पण आता स्वतः निलेश राणे हे कुठल्याही स्वरूपाचा धोका आपल्याबरोबर होणार नाहीये किंवा आपण आणि आपल्या कुटुंबातल्या इतर सदस्यांनी कोणती चूक केली तर तोंडघशी पडणार नाहीये याची सर्व अर्थाने आणि सर्व बाजूने काळजी घेत आहे. राणेंचा पराभव झाला त्यावेळेला राणेंच्या निकटवर्तीयांनी राणेंना फसवलं अशा स्वरूपाची चर्चा कोकणात आजही केली जाते आणि आजही रंगते. जे आपल्या वडिलांच्या बाबतीत घडलं ते आपल्या बाबतीत घडू नये याची खबरदारी निलेश राणे हे घेत आहेत. पण जेव्हा राणे निवडणुकीला उभे राहणार आहेत त्यावेळेला आधीच एकनाथ शिंदेंवर गद्दार, चाळीस खोके, दगाबाज हे जी काही लेबलं मातोश्रीने लावलेली आहेत ती निलेश राणे यांचा प्रवेश झाल्यानंतर आणखी त्वेषाने त्या भागातली शिवसेना पेटून उठणार आहे. पुतळा पडल्यानंतर नारायण राणेंच्या भेटीच्या वेळेला जो काही राडा झाला या राड्याचा म्हणावा तितका सकारात्मक उपयोग हा निलेश राणे यांना झालेला नाही. आता या सगळ्या गोष्टी पुसून काढून जे एकनाथ शिंदेच्या राजकारणाची धाटणी आहे की कमी बोला आणि जास्त चाला, ती राणेंना नेमकी जमणार आहे का, हा देखील निलेश राणे यांच्यासाठीचा सगळ्यात मोठा पेपर असणार आहे. कारण अधिक बोला आणि पुढे चला हे राणेंच्या राजकारणाचं सूत्र आहे. तर शिंदे नेमकं त्याच्या उलट राजकारण करण्यामध्ये विश्वास ठेवतात. आता narayan rane हे शिवसेना प्रमुखांचे निकटवर्ती होते कधी काळी, त्यानंतर त्यांची मुलं उच्च शिक्षणासाठी विदेशात होती, त्यांनी भारतात येऊन किंवा मुंबईत येऊन आपलं राजकीय करिअर सुरू केलं आणि आता जे राणे करायचे तेच त्यांची दोन्ही मुलं करतात अशी एक राजकीय समज आपल्याला अनुभवायला मिळते आणि बघायला मिळते. पण आता राजकारणाचा पोत बदललेला आहे, त्यामुळे राणे कुटुंबातल्या दुसऱ्या पिढीला आपल्या राजकारणाचा बाज बदलावा लागणार आहे. आणि आता तर निलेश राणे यांच्यासाठी अधिक कठीण परीक्षा येणार आहे, ती म्हणजे शिंदेचं राजकारण आणि राणेंचं राजकारण याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. राणे ज्या वेळेला काँग्रेसमध्ये गेले त्यावेळेलाही त्यांनी आपल्या राजकारणाचा पोत बदलला नाही, ते भाजपमध्ये आले तरी त्यांना फारसा पोत बदलता आला नाही. पण आता फक्त खासदारकी राहिल्यानंतर राणेंना आपल्या राजकारणाचा पोत बदलावा लागेल. आता तो पोत कोणी बदलायचा, नितेश राणेंनी बदलायचा, निलेश राणेंनी बदलायचा की संपूर्ण राणे कुटुंबाने निलेश राणे यांच्या यशासाठी तो बदलायचा, याचं उत्तर याच परिवाराला द्यावं लागणार आहे. आणि त्यासाठी घटस्थापनेचा हा जो मुहूर्त आहे किंवा घटस्थाप नवरात्रीचा शारदीय नवरात्री उत्सवाचा जो कार्यकाळ आहे यामध्येच आपल्याला होताना दिसू शकणार आहे. आणि या भागातलं जे काही मताधिक्य होतं kudal malvan मधलं, या मताधिक्याच्या आधारावर ही जागा निलेश राणे यांना हवी आहे.
एक एक आमदार वाढवायचा प्रयत्न हा भाजपलाही करायचा आहे आणि शिवसेनेलाही करायचा आहे. पण हा आमदार वाढवत असताना तो फक्त आमदारच आपल्या कामाचा नसेल तर त्याचं संपूर्ण राजकारण हे येणाऱ्या पुढच्या काही काळामध्ये आपापल्या पक्षाला सहाय्यकारक करण्यासाठी अजित पवार, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि eknath shinde हे सगळेच भिडले. आता या भिडलेल्या सगळ्या नेत्यांना जर निलेश राणेंसारखे भिडू मिळाले, मग कोकणातले nilesh rane असतील किंवा नगरमधले किंवा उत्तर महाराष्ट्रातले निलेश लंके असतील, तरच या दुसऱ्या पिढीचा किंवा या तरुणांचा राजकारणामध्ये निभाव लागू शकणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, nilesh rane हे जर eknath shinde यांच्या बरोबर गेले तर फायदा शिंदेंचा आहे की राणेंचा? या भागातून vaibhav naik हे दोन वेळा आमदार राहिलेले आहेत. प्रत्येक छोट्यातल्या छोट्या माणसाबरोबरचा संपर्क, विनम्रपणा आणि मातोश्री बरोबर एकसंघ राहण्याचा त्यांचा असलेला प्रयत्न यातून ते तिसऱ्यांदा विजय मिळवतील असं त्यांच्या समर्थकांना वाटतंय. vaibhav naik यांचं तिकीट मातोश्रीने जाहीर केल्यास जमा आहे. त्यांनी लोकांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत. मग अशा वेळेला एक शांत, विनम्र आणि कधीही उपलब्ध असणारा आमदार तिसऱ्यांदा विधानसभेत जाणार की गेली दहा वर्ष राजकीय विजनवासात असलेले nilesh rane विधानभवनाची वाट धरणार, हे कोकणी माणसाला, विशेषतः प्युअर मालवणी ज्याला आपण म्हणतो त्याच malvan मतदारसंघातल्या मतदाराला ठरवायचंय. आपल्याला काय वाटतं, या हा संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिला असेल अशी मी खात्री बाळगतो. जर तो आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी समजून घेण्यासाठी मित्र हो आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आम्ही समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहोत. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपल्याला आपण काळजी घ्यावी इतकंच सुचवतो आणि थांबतो. धन्यवाद.